नमस्कार. देऊलवाडी प्रगती मंडळ, गाव दोडवली, तालुका गुहागर, कोकणातील ही 15 घरांची छोटीशी वाडी आहे आणि या वाडीमध्ये 1988 साली देऊलवाडी प्रगती मंडळ या मंडळाची स्थापना झाली. आज या वाडीत 100% तरुण शिक्षित असून चांगले कर्तबगार हुद्द्यावरती आहेत. त्याचप्रमाणे ह्या वाडीतील तरुण तरुणी, महिला या समाजाला दिशा देण्याचं काम करतात. अनेक मोठ्या पदांवरती ह्या वाडीतील तरुण काम करतात आणि या वाडीत नुकतीच वार्षिक सभा संपन्न झाली. 1988 साली स्थापन झालेल्या जवळजवळ सतत 33 वर्ष या वाडी मंडळाला झालेली आहे आणि अनेक उपक्रम या वाडीने हाती घेतलेले आहेत. दिशा देण्याचं काम समाजाला असू दे किंवा इतर सामाजिक संघटनांना दिशा देण्याचं काम, नेतृत्व करण्याची क्षमता असलेली ही वाडी आहे. अनेक चांगले कार्यकर्ते या वाडीत निर्माण झालेले आहेत. धन्यवाद.
ते सभासद होणं का महत्त्वाचं आहे, किती इम्पॉर्टंट आहे, ती गेले 2-3 दिवस मी बघतोय. ती खरी ॲक्च्युली तिची राहायला हवं. आणि आज तिकडे छोट्या मोठ्या एक्झाम्पल म्हणून देतो, माधवरावांवर जो अटॅक झाला तेव्हा 4 जिल्ह्यातले सगळे जे एकटे होऊन आले होते तो तिथला रिझल्ट होता. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.